मला खोपोली शहरात आपण आम आदमी पार्टीचं काम केलं आहे. आज आपण अचानक आम आदमी पार्टीला रा रामराम ठोकत सुद्धा भाऊंच्या नेतृत्वात प्रभावित आहेत, पक्षप्रवेश केला, काय सांगाल नेमकं याबाबत भावना?
नमस्कार, मी शिव शिवचरण. अ, आम आदमी पार्टीला रामराम ठोकण्याचं एकमेव कारण म्हणजे ज्या प्रकारे सुधाकर माननीय श्री सुधाकर भाऊ घारे यांचं जो अ, कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जो दबदबा चालू आहे आणि त्यांचं मेन म्हणजे मुख्य म्हणजे धोरण म्हणजे चालू आहे जे बेरोजगारी, अ, औद्योगिक औद्योगिक क्षेत्रामध्ये अ, रोज रोजगार, तरुणांना रोजगार मिळणे आणि अ, हॉस्पिटल सुविधा आणि जी तरुणांमध्ये जी बेरोजगारीबद्दल जी तरुणांमध्ये जी त्यांची तळमळ आहे ती आम्ही बघता त्याबद्दल आम्ही माननीय श्री सुधाकर भाऊ घारे यांना समर्थन देण्याचं अ, निश्चय केलं. म्हणून आम्ही आम आदमी पार्टी इथले सर्व जे म्हणजे मी असेल किंवा माझे सहकारी असतील, आम्ही सर्वांनी स- श्री सुधाकर भाऊ घारे यांना समर्थन देण्याचं समर्थन देण्याचं निश्चय केला. आणि त्यामागं जर सांगाल, जर आम आदमी पार्टी सोडण्याचं कारण काय असेल तर आम आदमी पार्टी जर सोडण्याचं कारण एक मी सांगाल तर आम आदमी पार्टीला जे प्रामुख्याने रायगड जिल्ह्यामध्ये जे प्रामुख्याने जे नेते पाहिजे होते ते न नाही आहेत आणि आम आदमी पार्टीचे जे नेते आहेत ते आपापसात भांडण्या भांडण करण्यामध्येच व्यस्त आहेत. त्यामुळे मी मी असेल, माझे सहकारी असतील, त्यांना आम्हाला कुठेही काम करण्याची चालना मिळत नाही. आम आदमी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष जे आहेत ते स्वतः मी आणि मीच, त्याच्या पलीकडे त्यांचं काही चालतच नव्हतं. त्याच्यामुळे कुठेतरी आम्ही कंटाळून आणि आम्हाला हे असं एक नेतृ नेतृत्व हवं होतं जे आमचे अ, कर्जत खालापूर मतदारसंघातील तरुण असतील, बेरोजगार असतील, महिला असतील, यांना कुठेतरी एक चालना मिळावी, यांना कुठेतरी एक प्राधान्य मिळावं, यासाठी आम्हाला एक सक्षम प्रा सक्षम उमेदवार बघणं गरजेचं होतं. तर त्या प्राधान्याने, त्या गरजेने आम्हाला सुधाकर भाऊ घारे सारखे असे एक व्यक्तिमत्व मिळाले का ज्यांच्या माध्यमातून आपण कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला न्याय देऊ शकतो आणि कर्जत खालापूर मतदारसंघ हा सुजलाम सुफलाम बनू शकतो. त्यामुळे आम्ही आज सगळे कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्व माझे आम आदमी पार्टीचे सहकारी असतील ते आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाले आहे. तर त्यासोबत आमचे स्वप्नील पालकर साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली, सुधाकर भाऊ यांच्याखाली, बंधू असतील आमचे, आमचे संजू भाऊ असतील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. धन्यवाद.